सीता मोटर्स. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि 24 तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता: जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, 40 बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क 9561735667. साकोरे, तालुका आंबेगाव येथील मोढवेमळा इथे शेतकरी वसंत नानाभाऊ मोढवे यांच्या दोन गाभण शेळ्यांवरती बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये एक शेळी मयत झाली तर दुसरी शेळी जखमी झाली आहे. या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. वन विभागानं या ठिकाणी पिंजरा बसवून बिबट्यास जेरबंद करावं अशी मागणी आता स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे. साकोरे येथील मोढवेमळा या ठिकाणी शेतकरी वसंत नानाभाऊ मोढवे राहतात. 26 एप्रिल रोजी रात्री 8:30च्या दरम्यान त्यांच्या घराच्या समोर बांधलेल्या शेळ्यांवरती बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यामध्ये एक गाभण शेळी मयत झाली आहे तर दुसरी गाभण शेळी जखमी झाली आहे. तिच्यावरती प्राथमिक उपचार करण्यात आले आहेत. या परिसरात मादी आणि तिचे बछडे फिरतायत असे स्थानिक ग्रामस्थांनी म्हटलंय. वन विभागानं या ठिकाणी तात्काळ पिंजरा लावावा अशी मागणी स्थानिक शेतकरी सचिन बबन मोढवे, आशाताई किरण लोहटे, प्रवीण रामदास मोरे या शेतकऱ्यांनी केली आहे.
मी प्रवीण रामदास मोरे, मी साकोरे गावचा रहिवासी आहे. साकोरे गावची भौगोलिक परिस्थिती पाहता साकोरेच्या पूर्वेला आणि पश्चिमेला मोठमोठाले ओढे आहेत आणि नदीचंही क्षेत्र आहे. त्यामुळे सर्व क्षेत्रांमध्ये सर्वात जास्त झाडांची वाढ झाल्यामुळं बिबट्याला लपण्यासाठी भरपूर जागा आहे. त्याचमध्ये साकोरे गावातलं बरंचसं काही क्षेत्र हे ओलिताखाली असल्यामुळे ऊस हे उत्पादन जास्त घेतलं जातं. त्याच्यामुळं सर्व ऊसांमध्ये लपण्यासाठी बिबट्याला जागा आहे. आज ह्या आमच्या गावामध्ये बरेच काही दिवस दिवसाही आणि संध्याकाळीही बऱ्याप्रमाणे बिबट्याचं दर्शन होतं आणि आज आमच्याकडे ही एक दुर्दैवी अशी घटना घडलेली आहे. आमचे वसंत नाना मोढवे यांच्या दोन शेळ्यांचा बिबट्याने भक्ष्य बनवलेला आहे आणि हा संपूर्ण ग्रामस्थ आणि संपूर्ण परिसर भयभीत झालेला आहे. या घटनेमुळं सर्वांची जनावरं जी काय आहेत ती बाहेर आहेत आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं सर्वांची जनावरं गोठ्याच्या बाहेर बांधलेली आहेत आणि सर्व जनावरे आज धोक्यामध्ये आहेत आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं लाईटीचंही नियोजन व्यवस्थित नाही. त्यामुळं सर्व शेतकरी पाणी भरण्यासाठी शेतामध्ये असतात, त्यांचाही जीव धोक्यात आहे. तरी माझी प्रशासनाला एक विनंती राहील आणि वनविभागाला विनंती राहील की हे बिबटे ताबडतोब जेरबंद करण्याचा बंदोबस्त करावा आणि साकोरे गावामध्ये आमच्या मोढवेमळ्यामध्ये ताबडतोब उद्याच्या उद्या पिंजरा लावण्याची व्यवस्था करावी, ही मी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने वनविभागाला आणि प्रशासनाला विनंती करतो.
अमोल जाधव, सी 24 तास, आंबेगाव.